थोड्याच वेळामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक मंडळ आहे, या ठिकाणी Uddhav Thackeray यांची सभा या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघू शकतो आपण कशा पद्धतीने या ठिकाणी हे स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. ज्यावर जर पाहिलं आपण तर जे जे तीन पक्षाची महाविकास आघाडी आहे, या पक्षाचे चिन्ह देखील या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र स्वाभिमान सभा असं या सभेला सध्या संबोधित करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर दमादमाने या ठिकाणी आता नेते यायला सुरुवात झालेली आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हा जो ही जो हे आपलं इतर या पाहिलं आपण तर संस्कृती मंडळ जे आहे या ठिकाणी आतापर्यंत ठाकरे घराण्याची कोणती या ठिकाणी मुस्लिमांना कमी प्रमाणात दिसत होते, मात्र ह्यावेळी जर बघितलं आपण तर मोठ्या प्रमाणात आता मुस्लिम बांधवांनी या सभेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
शेख रियाज.
काय आपण जर आतापर्यंत जर पाहिलं तर Uddhav Thackeray यांची सभा जर म्हणलं तर फक्त हिंदुत्ववादी अशा काही असायचं, पण ह्यावेळेस वेगळं चित्र दिसतंय. मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या सभेने दिसत आहेत. काय सध्या तुमचं, तुम्ही कसं बघता इकडं?
मुख्यमंत्री असताना उद्धव साहेबांनी कोरोना काळामध्ये जे काम केलं, हे काम इतकं प्रभावी असल्यामुळे आम्ही मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागे आज खंबीरपणे उभा आहे. आणि महाविकास आघाडी असताना त्यांनी बरेच मुस्लिम समाजाचे काम केले, नाही असं नाही आहे.
नाही, पण शिवसेना म्हटलं, शिवसेना Uddhav Thackeray जर म्हटलं किंवा शिवसेनाचं नावही आलं तर हिंदुत्ववादी कट्टरवाद असा हा समोर यायचा. पण आता जर पाहिलं तर एक म्हणजे ती भूमिका अशी मौळ झाल्याचं काही वाटते का?
नाही नाही, असं काही नाही हो. पहिल्यापासून बी शिवसेना तसं काही जातीवाद नव्हतंच, पण काही लोकांनी जातीवाद पेरलं आणि मुस्लिम समाज थोडं थोडं करत त्यांच्याने वायली झाला. आज जे आहे तर खंबीरपणे शिवसेनेचे मावळे म्हणून आज मुस्लिम समाज उद्धव साहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे.
ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम मावळे होते तसे त्या पद्धतीने.
तेचप्रमाणे. Yes yes.
नक्की. पण आता जर पाहिलं आपण तर तुम्ही काही वेळापूर्वी हे म्हटले होते की आम्ही कोविड काळामध्ये चांगले काम केलं, पण विरोधकाकडून अमित शहा म्हणतात की त्यांनी असे मुख्यमंत्री होते जे त्यांनी ज्या 2.5 वर्षापर्यंत कोरोना काळामध्ये Facebookवरती काम केलं, घरात बसूनच त्यांनी त्यांचं कामं केलेले आहेत.
ग्राउंडवर आम्ही होतो, अमित शहा साहेब नव्हते. महाराष्ट्रामध्ये जे काम केलं आम्ही बघितलं, अमित शहा साहेबांनी बघितलं ना. आम्हाला जे आडी अडचण आली हे उद्धव साहेबांनी घरी बसून सोडलेली आमची अडचण, Facebook लाईव्हच्या माध्यमातून सोडली. अमित शहा साहेब नव्हते ना इथं. महाराष्ट्रात जनता आम्ही आहे, उद्धव साहेबांसोबत आम्ही खंबीरपणे उभा राहू इथून पुढं.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर सध्या मोठी फूट जी होती शिवसेनेमध्ये ही छत्रपती संभाजीनगरमधून पडली होती. चार आमदार जर पाहिलं तर या ठिकाणून फुटले होते. सत्तार असतील, जयस्वाल असतील, शिरसाट असतील किंवा तुमचे इकडं बोरनारे असतील, हे फुटले. पण ही आता हा पुन्हा हा गड राखण्यामध्ये यश येईल का Uddhav Thackeray यांना?
ओके, बरोबर, 100%. आणि मुस्लिम समाजाचा त्यांना 100% सपोर्ट असल्यामुळं मला तर यंदा वाटतं सगळे सीट लीडने निघायला पाहिजे. लीडनी जास्त निघेल यंदा.
जास्त लीड नाही निघाल.
हो.
म्हणजे असं दिसतं मुस्लिम समाज हा जो आहे Uddhav Thackeray मागं आहे. मग
हो, 100%, 100%.
100%. हे चित्र आहे सध्याला आपण अजून आपल्यासोबत तर हे बघा, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहे ते मुस्लिम बांधव आता उद्धव ठाकरेच्या सभेमध्ये आलेले आहेत. काय वाटतं, आपण जर आतापर्यंत पाहिलं तर उद्धव ठाकरेची सभा म्हटलं का फक्त हिंदुत्ववाद असा बद्दल, पण यात पहिल्यांदा असं होतं की मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने आता या सभेत आलेले.
ते हिंदुत्ववादी नाही, हिंदुत्ववादी नाही, ते सगळ्याला घेऊन चालणारे माणूस ते.
उद्धव ठाकरे सगळ्यांना घेऊन चालणार आहे.
काय म्हटले?
उद्धव ठाकरे सगळ्यांना घेऊन चालणार आहे असं म्हणायचं.
हा, ओके ओके, सगळ्याला घेऊन चालणार ते.
सर्वात मोठी फूट जी होती ती या ठिकाणीच पडली होती. या ठिकाणी 4 आमदार जे या ठिकाणी गेले, मग हा शिवसेनेला गड राखण्यामध्ये यश येईल का?
ओके, येईल येईल.
तुम्ही काय सांगाल, आज तुम्ही स्वतः सभेसाठी तुम्ही या ठिकाणी आलात, काय भावना आहे सध्या?
आम्ही फक्त उद्धव साहेब ठाकरे त्यांच्या प्रेम म्हणून आणलेले. ते कधी जातीवाद करत नाही, सगळे समाजाला सोबत घेऊन चालले माणसं आहे ते. ते कधी जातीवाद करत नाही. सगळ्याला शिंदे गट आपले राष्ट्रवादी शरद दादाची आपल्याला उद्धव साहेब बाला ठाकरेशी काँग्रेस सगळी आघाडी घेऊन सगळ्या देशात ते पूर्ण काम करील ही सर्वांनी इच्छा आहे.
आताच सभेमध्ये गाणं एक चाललेलं होतं, 50 खोके एकदम ओके, असं ह्या पद्धतीचं गाणं, हे खरं वाटतंय का?
खरं आहे ते, खरं आहे.
खरं आहे. जनता उद्धव ठाकरेच्या मागे आहे समजा.
काय म्हणले?
जनता उद्धव ठाकरेच्या मागे आहे.
हो, 100% सगळे महाराष्ट्राची जनता उद्धव साहेब सोबत आहे.
मुस्लिम बांधव देखील,
मुस्लिम बांधव पण, दलित समाज असो, मुस्लिम समाज असो, ओबीसी समाज असो, सगळ्या समाजाला सोबत घेऊन या महाराष्ट्राला डेव्हलपमेंट उद्धव साहेब करतील ही सर्वांनी इच्छा आहे.
नक्कीच. आता हे आगळं वेगळं चित्र आपण सध्या जर पाहिलं आपण तर सध्याला आपल्याला या सभेमधून पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर की मुस्लिम बांधवांमध्ये जर पाहिलं आपण तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल लोकप्रियता ही चांगल्या प्रमाणात वाढल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण या ठिकाणी पाहिला तर हे सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव तुमचं?
माझं नाव सोहेल पटेल.
जुबेर पटेल, सोहेल पटेल.
सोहेल पटेल.
सोहेल, मला सांगा, आतापर्यंत उद्धव ठाकरे शिवसेने सभा म्हटलं का फक्त हिंदुत्ववाद अशा पद्धतीने राहायचं, पण ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव तिथं, तुम्ही देखील मुस्लिम म्हणालात, काय उद्धव ठाकरेवर प्रेम वाढलंय का?
कोरोना काळात केलेले उद्धव साहेबांनी कामं आणि उद्धव साहेबांनी मुस्लिम समाजासाठी कोरोना काळात खूप काही मदत केली. दुसरी गोष्ट, त्यांच्यासोबत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा घटक पक्ष, काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचे कामं खूप चांगले आहेत आणि उद्धव साहेब म्हणल्यावर की ते त्यांचे विकास कामावर ते बोलतात आणि दुसरी गोष्ट हिंदुत्वावर बोलतात, ही गोष्ट बरोबर आहे, मी मान्य करतो. पण हिंदुत्वासोबतच सगळ्या सगळ्या जाती समभावाला घेऊन चालणारे नेते म्हणजे उद्धव साहेब ठाकरे.
सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणार आहे.
हो, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारे उद्धव साहेब ठाकरे. आम्ही महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राचे आम्ही शिवाजी महाराजांचे मुस्लिम मावळे आहोत. आम्हाला म्हणजे एक अभिमान वाटतो की आमचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे उद्धव साहेब करतात म्हणून.
पण योगी म्हणतात की कोटोगे तो बोटोगे, मग याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, मी एक सांगतो, योगी त्यांचं ते युपी पॅटर्न इकडं चालणार नाही. दुसरी गोष्ट, कटोंगे तो बटोंगे नहीं, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, सेफ रहेंगे.
नक्की एक रहेंगे तो नक्कीच आपण जर पाहिलं तर ह्या अशा पद्धतीच्या भावना ज्या आहेत त्या मुस्लिम बांधवाकडून सध्याला आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र या सभेचं चित्र जर सध्याला जर पाहिलं आपण तर एक मोठ्या संख्येने जे मुस्लिम बांधव या सभेमध्ये आल्याने एक वेगळा उत्साह सध्या पाहायला सध्याला मिळत आहे आपल्याला. अजून काय नाव तुमचं?
जहीर पटेल.
पटेल साहेब, आता पण आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव ठाकरे सभा जर म्हटलं तर हिंदुत्ववाद या ठिकाणी असायचा, पण आता जर पाहिलं तर मुस्लिम बांधव जे मोठ्या संख्येने या सभेत उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. पण एकीकडे आपण जर पाहिलं तर दुसरीकडे आपण योगी आदित्यनाथ जे आहेत ते म्हणतात की बटोगे तो कटोगे, पण तुम्ही मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्या सभेला तुम्ही ऐकण्यासाठी आलात, काय भावना सध्या तुमची?
भावना म्हणजे उद्धव साहेबाची चांगली आहे, त्याच्यासोबत राहुल गांधी साहेब आहे आणि शरद पवार साहेब आहे, अशी तिघाची हे गठबंधन आहे. आणि हे वारीला आता फक्त त्यांचे सीटा येणार आहे, बाकी सगळे सीटच चालले जाणार आहे. काहून तो आता आहे ना गोरगरिबाला राहायला घर नाही, यांचे बंगले पा किती मोठाले, किती करोडोचे बंगले यांचे, हा, आणि गरीब गोरगरिबाला घर राहायला नाही. मग यांना काय केलं का?
म्हणजे अमित शहा म्हणतात की गेल्या 2.5 वर्ष उद्धव ठाकरे यांनी Facebook आणि घरात बसूनच काम केलंय.
नाही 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 नाही, ते काय बाहेर, ते काय घरातच कोंडेल होतं का? ते बाहेर आलतं ना उद्धव ठाकरे. त्याला काय, उद्धव ठाकरे म्हणजे चांगला माणूस आहे आणि सत्ताधारिक माणूस आहे. आणि करोना पिरियड होता, त्याच्यासाठी काय कोणी बाहेर आलं का? कोणी बाहेर नाही आला. करोनामध्ये लोक किती मेले, हा, त्याची कोणी जाणीव केली का? किरण्या काढून घेतल्या आणि घाबरू घाबरू त्यांना गड्ड्या टाकलं काय, अग्नी लावली काय, कोणी बी लावली. हा, हे असं काय राजकारण आहे का?
ते महायुतीवाले म्हणतात बटोगे तो कटोगे.
हा, कोई बटेंगा नहीं, कोई कटेंगा नहीं. ये बारी को सब मशाल और तुतारी और पंजा चलेगा बस, अभी कुछ नहीं चलेगा देश में.
मुख्यमंत्री कोण आहे वाटतं?
मुख्यमंत्री उद्धव साहब कोई भी बनेगा, पर मुख्यमंत्री उनका ही बनेगा, महाविकास आघाड़ी का मुख्यमंत्री.
म्हणजे महाविकास आघाडी. महाविकास आघाडी. नक्कीच आपण जर पाहिलं तर <clears throat> आम्ही सगळे एक आहोत, मात्र जर सध्या जर पाहिलं आपण तर कटोगे तर बटोगे काही होणार नाही. सरकार जे आहे ते हे उद्धव ठाकरे यांचंच बनणार आहे, महाविकास आघाडी सरकार बनणार आहे. तर काय नाव बंधू तुमचं?
माझं नाव कलीम सलीम पटेल आहे.
तुम्ही काय सांगाल, आता आपण जर पाहिलं तर इकडे थोडं इकडं आपण जर पाहिलं तर आता मोठ्या आता उद्धव ठाकरेंची सभा जर म्हटलं तर त्या ठिकाणी हिंदुत्ववाद अशा पद्धतीचं, पण ह्या वेळेस मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्हाला हे फक्त आत्ताच्या वेळेस दिसत आहेत. आम्ही छत्रपती शिवरायांच्या काळातही त्यांच्या सोबतीला होतो. छत्रपती शिवरायांच्या सोबत मुस्लिम मावळे म्हणून होतो, मुस्लिम म्हणून होतो. छत्रपती शिवरायांनी मुस्लिम समाजासाठी, मुस्लिम मावळ्यांसाठी गडावर किल्ल्यावर मस्जिदी बांधल्या आणि हे बीजेपी वाले मस्जिदी हटाओ, मंदिर हटाओ, या ऐसे प्रकार के तोड़ो बांटो राजकारण राज करो, या ऐसा वो राजकारण कर रहे हैं. हम इस राजकारण का निषेध करते हैं और बीजेपी को जमीन में गाड़ने के लिए अब हम खून का पानी कर देंगे. हम छत्रपति शिवाजी महाराज के दौर में जैसे साथ थे वैसे अब हम इनके साथ में हो जाने वाले हैं.
योगी आदित्यनाथ सांगतात की बटोगे तो कटोगे, हे वाक्य येतं सध्या. ते म्हणजे ते सांगतात की आपण जर बाटल्या गेलो तर आपण कटल्या जाऊ, असं आज सांगले जाते.
मी त्यांच्या ह्या वाक्याला त्यांचं माझं 100% समर्थन आहे. हम कभी नहीं बटेंगे और हम कभी नहीं कटेंगे. हम उनको उसका ये सवाल का जवाब देना चाहते हैं. हम पहले भी एक थे, आज भी एक रहेंगे और कल भी एक ही रहेंगे. जैसे छत्रपति शिवाजी महाराज के दौर में थे वैसे आज भी रहेंगे. यही मैं उनको मेरा संदेश देना चाहता हूँ.
मध्ये मध्ये जर पाहिलं तर उमेदवारी हे MIM पक्षाची सुद्धा आहेत. मग आता त्या ठिकाणी कसं मुस्लिम बांधवांचं मग?
आम्हाला AIMIMच्या बाबतीत प्रश्न वारंवार विचारला जातो. आम्ही याचा एकाच वाक्यामध्ये उत्तर देतो, AIMIM आणि BJP एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जिथं जिथं AIMIM उभं राहते तिथं BJP one side निवडून येते. म्हणून आम्ही यांना दोघांना वेगळं करू शकत नाही आणि वेगळं पाहण्याचा आमचा यांच्याकडं पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन नाही.
म्हणजे MIMची ताकद कमी झाली का आता MIM उशास सुटलाय मुस्लिम बांधवांचा, असं म्हणतील काही?
मुस्लिम बांधव आता हुशार झालेत. बटोगे तो कटोगे, मैंने पहले भी बोला, मैं योगी आदित्यनाथ जी के ये जो तो वाक्य से 100% सहमत हूँ. अब हमको बटना नहीं है, हमको हमारे वोट को बटने देना नहीं है. एक होकर हम बीजेपी को गाड़ देंगे, हम बटने वाले नहीं है.
नक्कीच आता आम्ही वाटल्या जाणार नाहीत, आम्ही एक करून आम्ही BJPला मातीत गाडू असं थेट या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र आपण जर पाहिलं तर चित्र सध्या याच्यातनं जर वेगळं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुसंख्येने मुस्लिम बांधव या सभेमध्ये सध्या आल्याचं आहेत. नाव काय मामू, नाव काय तुमचं?
रशीद का.
मामू, तुम्ही जर पाहिलं तर जुने दिसता तुम्ही. आता याच ठिकाणी 88 पासून जर पाहिलं आपण तर या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची सभा, मोठ्या सभा या ठिकाणी झाल्यात, इतर नेत्यांच्या सभा झाल्यात. मात्र आता हे असं दिसतंय की मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव जे आहेत या सभेमध्ये आता आता पाहायला मिळत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल प्रेम वाढलंय असं म्हणताय का?
नाही नाही, बरोबर आहे ना. मग या हे जे पहिले जे लोक जे उड्या मारून इकडे तिकडे गेले ना, त्यांना मतदान व्हायला नको आता.
हो, म्हणजे ते आता जे आमदार गेले ते का?
हा, आता यांना मतदान करायला पाहिजे ना.
पण उद्या आता आता उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही गद्दारांचा हिस्सा घेण्यासाठी येत आहोत, अशा पद्धतीचे वल्गना करतात ते.
बरोबर आहे, त्यांचं बरोबर आहे.
म्हणजे गद्दारी केली म्हणते ते हा, मग कोणी गद्दारी कोणी केली?
नाही नाही, ठाकरेंनी नाही केली. त्या पक्षाने केली ना. सोडून जाणारे लोक बस.
सोडून जाणार आहे. पण मग मला सांगा की 2.5 वर्ष अमित शहा म्हणतात, 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंनी काहीच काम नाही केलं, Facebook मधून काम केलं आणि घरात बसून काम केलं म्हणून.
चांगलं केलं, चांगलं केलं.
चांगलं केलं.
काम केलंय. पण ह्यावेळेस वाटतंय मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे मागे यांच्या काय महाविकास आघाडी मागे आहे?
सांगता येत नाही म्हणा, आता पब्लिक येते, आता कोणाच्या मनात काय थोडं सांगता येतं. पण मला तरी वाटतं की बा हे चांगलं आहे, म्हणूनच आम्ही आलो.
पण तुमचं काय मत आहे? हे चांगलं आहे बरोबर आहे. पण एकीकडे जर पाहिला मग तर MIM सुद्धा आहेत ना, म्हणजे MIM आता पण म्हणजे आम्ही मुस्लिमांसाठी लढणार आहोत, आम्ही मुस्लिमांचे हक्क आम्ही देणारे आहोत.
नाही, त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही म्हणा, ते आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. पण आता हे चांगलं आहे जसं उद्धव ठाकरे.
पण तुम्हाला वैयक्तिक उद्धव ठाकरे आवडतात, त्यांचं भाषण आवडतं आलात?
हो.
नक्की
आवडतं म्हणून चाललो ना आम्ही.
नक्कीच. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर उद्धव ठाकरे बद्दल माझं प्रेम आहे, त्यांनी कोविड काळामध्ये काम केलंय म्हणून या ठिकाणी हे मुस्लिम बांधव आल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. मात्र चित्र सध्याही बघू शकतो आपण की आता थोडं काही वेळामध्येच आता उद्धव ठाकरे या ठिकाणी येतील आणि भाषण या ठिकाणी करणार आहे. मात्र सध्या आपण हे चित्र बघू शकता की ह्या जे आपण आगळं वेगळं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर आता सध्या दमादमाने हा जो छत्रपती संभाजीनगरमधलं सांस्कृतिक जे मैदान आहे या मैदानामध्ये आता दमादमाने जर पाहिलं तर ही सध्या जर आपण लोक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. तर मामू, काय नाव तुमचं?
इक्बाल भाई, इक्बाल भाई आहे.
इक्बाल भाई, मला काय वाटतं, आज तुम्ही सभा ऐकण्यासाठी आलेले आहेत, काय वाटतं की उद्धव, आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे सभा म्हटलं, शिवसेने सभा म्हटलं तर हिंदुत्ववाद ह्या पद्धतीनं असं हे केलं जातं, मात्र तुम्ही सभा काय भावना सध्या?
आमच्याला जे मुख्यमंत्री ना उद्धवजी पाहिजे होते. मागच्या वेळेस उद्धवजी होते ना, फार चांगलं काम केलं, मुख्यमंत्री राहिले म्हणून.
काम केलं
आता बी ते मला मुख्यमंत्री पाहिजे ही आमची इच्छा आहे.
पण ते विरोधक म्हणतात अडीच वर्ष हे अडीच वर्ष सरकारने महाराष्ट्र मागं नेलं म्हणून.
हो, 2.5 वर्ष मागे नेलं.
नाही, मग हे विरोधक म्हणतात, उद्धव ठाकरे म्हणतात अडीच वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, बरोबर आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात. हां,
त्यांनी घरात बसून काम केले, कोविडमध्ये घरात बसून काम केले, Facebook वर काम केले म्हणतात ते.
असं म्हणतात, म्हणणारे अपोजिट म्हणणारच ना हो. हो, पण तसं राहत नाही ना, जे खरं आहे ते खरंच होणार आहे ना.
खरं ते खरंच होणार आहे.
हो,
तर हे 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 बाकी आमदार जे होते इथून तिकडे गेले, त्यांच्याबद्दल काय?
त्याबद्दल मी काय बोलू शकत हा, त्याच्याबद्दल काय बोलू शकत.
काय बोलू शकत त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही असं थेट सांगितलं जात आहे. मात्र एक गमतीशीर भाग हाच आहे, कारण की संख्या जर पाहिली तर सध्या मोठ्या प्रमाणात वाढताना सध्या पाहायला मिळत आहे. आणि त्या एक सध्याचं चित्र जे पाहिलं तर एक आगळं वेगळं सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काहीच वेळामध्ये, थोड्याच वेळामध्ये आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे या ठिकाणी येणार आहे. पण ह्या सभेचं एक वैशिष्ट्य वेगळं असंच आहे, कारण आपण जर पाहिलं तर जे मुस्लिम धर्मगुरू जे आहेत यांनी सकाळीच महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. त्यानंतर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये आता मुस्लिम बांधवांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काही जागांवरती MIM सुद्धा जागा लढत आहे. मात्र इथला जो मुस्लिम जो आहे हा महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याचं चित्र सध्या या ठिकाणी काही मुस्लिम बांधवाकडून बोलताना आपल्याला या ठिकाणी कळालेलं आहे. मात्र हेच महत्त्वाचा विषय हाच आहे की नेमका आता या सभेमधून उद्धव ठाकरे काय बोलतील, कारण आपण जर पाहिलं तर आज पंतप्रधान जे होते यांची देखील छत्रपती संभाजीनगर शहरात सभा झाली, त्यानंतर उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. या सभेच्या माध्यमातून आता पंतप्रधानांना काय उत्तर देतील उद्धव ठाकरे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय घोषणा करतील, कारण की आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की शिवसेनेमध्ये जी मोठी फूट पडली ती छत्रपती संभाजीनगरहून ही मोठी फूट पडली होती. नेमकं हा शिवसेनेचा गड जो आहे हा गड राखण्यामध्ये उद्धव ठाकरे यांना यश येईल का, आता हेच तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau news state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.